खोटं हे तेवढंच बोलावं जेवढं समोरच्याला खरं वाटेल. चांगल्या वेळेपेक्षा चांगली माणसं महत्त्वाची असतात, कारण चांगल्या माणसांमुळे चांगली वेळ येऊ शकते. माणसाचं नशीब इतकंही फाटकं नसावं की कोणीही येईल आणि त्याचं लक्तरे काढील. कोणीच कोणाचं नसतं, सगळं जग हे आपल्या सोबत असल्याचं दिखावा करत असतं. आजचं खरं सत्य, झोप ही माणसाला डोळे बंद केल्यावर येत नाही, तर नेट बंद केल्यावर येत. एखादी गोष्ट जर मिळाली तर त्याचा इतका अहंकार नसावा, कारण देणारा आणि घेणारा हा एकच असतो. काही माणसं ही लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असले तरी ती माणसात नसतात. आयुष्यामध्ये माहिती नसतं की आपण कुठं चुकतो, माणसं जपताना की निवडताना. माणसानं एवढं वाईट का वागावं? दुसऱ्याने ठेवलेलं स्टेटस आपल्याला टोमणा वाटेल.